असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ.
अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं. दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या विमानाला अपघात. अहमदाबादेतील घोडा कॅम्पजवळ विमान दुर्घटना घडली. प्रवासी विमान अहमदाबादहून लंडनकडे जात होतं. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी या विमानात होते. या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज नागरिक होते. एक कॅनेडियन नागरिकही या विमानातून प्रवास करत होता. या विमानात अकरा लहान मुलं आणि दोन बाळंही होती. Air India one seven one असं दुर्घटना झालेल्या या विमानाचं नाव. Air India one seven one विमानाचे सुमित सबरवाल हे कॅप्टन होते. कॅप्टन सुमित सबरवालांना आठ हजार दोनशे तास विमान उड्डाणाचा अनुभव असल्याचं डीजीसीए कडून सांगण्यात आलं. अहमदाबाद रनवे नंबर तेवीस वरून एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाने टेक ऑफ केल्याची माहिती डीजीसीएने दिली. तर एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी विमानाने आपत्कालीन संदेश पाठवल्याचं डीजीसीए कडून सांगण्यात आलंय. एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर एटीएस कडून विमानासोबत संपर्क झाला नसल्याची माहिती डीजीसीएने दिली. अहमदाबादच्या मेघानी नगर या रहिवासी भागात हे विमान कोसळलं. या विमानात दोनशे तीस प्रवासी आणि दोन पायलटसह दहा क्रू मेंबर होते असं डीजीसीए कडून सांगण्यात आलं. तर तपशिलाची पडताळणी करत आहोत असं एअर इंडियाकडून सांगण्यात आलेलं आहे. अपघातग्रस्त विमानाने चौदा डिसेंबर दोन हजार तेराला पहिलं उड्डाण केलं होतं. बारा वर्षापासून विमान एअर इंडियाच्या ताफ्यात होतं. अहमदाबादच्या विमानतळावरील सर्व सेवा स्थगित करण्यात आल्या. पंतप्रधान मोदी आणि शहांमध्ये चर्चा झाली आणि शहा अहमदाबादसाठी रवाना झाले. नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू अहमदाबादच्या दिशेने रवाना झालेले आहेत. युद्धपातळीवर रेस्क्यू ऑपरेशन राबवण्याचे आदेश दिल्याचं मुख्यमंत्री पटेल यांनी म्हटलं. अमित शहांशी चर्चा झाली, केंद्राची सर्व मदत मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री पटेलांनी दिली. एअर इंडियाचं विमान मुलांच्या वसतिगृहावर कोसळलं. बीजे मेडिकल कॉलेजच्या मुलांच्या वसतिगृहावर विमान कोसळलं. वीस पेक्षा जास्त मेडिकलच्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूची भीती वर्तवण्यात येते.
अपघात होण्याआधीचा विमानातला एक व्हिडिओ प्रवाशाकडनं ट्विट करण्यात आलेला आहे. आकाश वात्सा या प्रवाशाकडून अपघाताच्या आधीचा हा व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे.
या प्रवाशाला कल्पनाही नसेल की काही वेळातच.
विमानामधील एसी आणि टचस्क्रीन टीव्ही जो आहे.